मोडून दाखवते काय आहे की आवाज आला काय कडंग कडंग, सेम पापडासारखं लागतं, मस्त लागतं आणि हेल्दी, हो की नाही, कारण घरातलं चपातीचं असतं, एकदम हेल्दी रेसिपी. नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण चपाती मसाला पापड करूया. खूप छान होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. तर चला आज आपण शिळ्या चपातीचं मसाला पापड करूया. एक एकदम आपल्याला सारखं ना फोडणी घातलेली चपाती खाऊन कंटाळा येतं की नाही, तर असा प्रकार करून पहा, खूप टेस्टी आणि मस्त लागतं आणि मुलं ना आवडीनं खाणार, एवढं छान होतं. तर चला निर्लेप तवा घेतले, गॅस सुरू करूया. तवा तापवून घेऊया. तवा तापवून घेऊया. तवा कडक तापला, पांढरं कापड घ्या सुती आणि चपाती असं दाबून दाबून ना कडंग भाजून घ्यायचं. गॅस एकदम बारीकच ठेवा, म्हणजे छान भाजतं, मोठं करून भाजू नका. आणि असं दाबून दाबून भाजा, फुल्ल खालची बाजू भाजल्यानंतरच मग उलटं करायचं. खूप छान लागतं आणि मुलं पण आवडीनं खातात. आपल्याला सारखं ना फोडणी चपाती खाऊन खाऊन कंटाळा येतं की नाही, तर असं करून बघा एकदा. आणि मुलं बघा एकच्या तिथं ना तीन ते चार चपाती खातील, नसेल तर असं चपातीचा ठोकळा असतो की नाही त्याच्याने भाजा चालतं. स्वयंपाकघरात रुमाल वापरायचं नाही बघा, असं सुती कापड मिळते की नाही तेच वापरायचं. रुमाल वापरलं ना तर ते काय बरोबर वाटत नाही आहे.
गॅस बंद करा आणि तव्यावरच एक पाच दोन मिनिट ठेवा, उलटं सुलटं करत राहा, म्हणजे तवा गरम असतं की नाही कणंग कडक कडक होतं. आता हे आपण तव्यावरच ठेवूया, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. चला मसाला, हं? काळी मिरी, भाजलेलं जिरा पावडर, भाजलेलं जिरा पावडर घ्या, हं? प्लेन तिखट, मीठ आणि चाट मसाला. चाट मसाला, मीठ, प्लेन तिखट, भाजलेलं जिरा पावडर आणि काळी मिरी पावडर हे सगळं मिक्स करून घ्या. कधी पण कुठला पण पदार्थ करताय ना तेव्हा सगळं मसाला पहिला मिक्स करून घ्यायचं आणि मग वरून घालायचं. काय होतंय, आपण सगळं वरनं वेगवेगळं मसाला घालतो की नाही, मग कधी कधी मीठ एका ठिकाणी पडतंय, तिखट एका ठिकाणी पडतं. असं मिक्स केलं ना सगळीकडे एकसारखं मसाला लागतंय. आता हे मी मिक्स करून घेतले. आता टोमॅटो, कांदा, टोमॅटो जरा घालायचं आणि कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे आणि शेव. तर आता टोमॅटो, कोथिंबीर, कांदा आणि शेंगदाणे मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून झालं. तुम्हाला मिरची आवडत असतील तर मिरची घाला, हं? छोटे छोटे तुकडे करून. आता आपण मिक्स केलेला मसाला आहे की नाही तो पण मसाला त्यात मिक्स करून घ्या. हा सगळा मसाला मिक्स करून घ्या. हं? काय होतं सग आता ह्या कांद्याला वगैरे की नाही हा मसाला लागतो आणि मग एकसारखं टेस्ट लागतं. वरून घातलं ना एका ठिकाणी मीठ, एका ठिकाणी तिखट असं जास्त पडतं, मग चवीला नाही लागत. कुठला पण पदार्थ करताना तुम्ही भेळ करा, काही पण करा, तेव्हा कांद्यातनं सगळा मसाला मिक्स करून घ्यायचं आणि मग ते कांदा वापरायचं, म्हणजे सगळीकडे एकसारखं टेस्ट होतं. आता हे सगळं छान मिक्स करून झालं. हं? तर चला आता आपण मसाला पापड करूया.
कॅचअपचं कोण करून ठेवायचं घरात, म्हणजे कॅचअप मुलांना दिलं की रा वाटीत राहिलेलं खराब होतं की नाही, असं कोणमध्ये घातलं त्या पदार्थावर घातलं तर खाल्लं जाते, अजिबात खराब होत नाही, वेस्ट जात नाही. त्यामुळे एक असं कोण करून ना फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं. आहे की नाही छान आयडिया. चपाती असं कुरकुरीत तव्यावर भाजून घ्यायचं. हं? तेल वगैरे काही लावायचं नाही. चपाती नॉनस्टिक तव्यावर असं दाबून चपातीच्या ठोकळ्याने दाबून दाबून लहान गॅसवर भाजून घ्यायचं. आणि गॅसवर असंच, गॅस बंद केल्यानंतर तव्यात असंच ठेवा, म्हणजे असं कडक होतं. आता ही कडक रोटी झाली. आता आपण हे मिक्स केलं की नाही कांदा वगैरे सगळं, ते घालून घ्या. आता त्याच्यावर सेव घालून घ्या. छोटंसं कट करून घ्यायचं पुढचं शेंडा आणि कॅचअप घाला. हे बघा कॅचअप किती छान पडतं, वेस्ट जात नाही, हो की नाही. चला तर आपलं मसाला मसाला चपाती पापड तयार झालं. कडंग मस्त लागतं, खूप छान लागतं. आणि मुलं बघा एक चपाती खातात ना, त्यांना असं करून द्या, तीन तीन चपाती खातील. आहे की नाही आयडिया छान? कशी वाटली माझी रेसिपी? तुम्हाला माझी रेसिपी आवडली ना तर सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. ही एकदम मस्त रेसिपी आहे, सगळ्यांना शेअर करा. हां, सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. हे पहा मोडून दाखवते, मोडून दाखवते काय आहे की आवाज आला काय कडंग कडंग, सेम पापडासारखं लागतं, मस्त लागतं आणि हेल्दी, हो की नाही, कारण घरातलं चपातीचं असतं, एकदम हेल्दी रेसिपी.
मस्त. सारखं चपाती खाऊन कंटाळा येते आपल्याला पण. अशी एखादी रेसिपी करून बघा, छान लागतं. आपण चपाती करतो ना तेव्हा चपाती कडंग करून घ्या आणि असं खावा. भाजी करायला कंटाळा आला की नाही, सगळं मिक्स करायचं, चपातीवर घालायचं आणि खायचं, मस्त लागतं. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर ह्याच्यापेक्षा छान छान आणि शिळ्या चपातीची रेसिपी टाकते मी. हां, नक्की कमेंट्स करा. बाय.